जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक त्रेचाळीसावा पाहणार आहोत. मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे. रघुनायका वीण बोलो नको हो, सदा मानसी तो निजध्यास राहो. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, हे सज्जन मना, तू एक गोष्ट नक्की पक्की कर. आणि ती कोणती? तर ती म्हणजे या मनुष्य जन्मामध्ये काहीही झालं तरी आपलं कल्याण करूनच घ्यायचं. मग त्याकरता काय? तर त्याकरता तू भगवंता वाचून इतर गोष्टी बोलूच नको. इतर गोष्टी बोलणं सोडूनच दे. या मानव जीवनामध्ये आपल्या वाणीला, आपल्या बोलण्याला अतिशय महत्त्व आहे. आणि आपण जे बोलतो ना, त्याचा आपल्या मनावर खोलवर परिणाम होत असतो. म्हणून तू आपल्या वाणीने सतत भगवंताविषयीच बोलत राहा, म्हणजे मग तुला त्या भगवंताविषयी प्रेम निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आता आपण व्यवहारात राहतो, म्हणून आपल्याला व्या व्यवहारातील जरूर त्या गोष्टीबद्दल बोलावे लागेलच. पण अगदी आवश्यक तेवढे बोलणे झाल्यानंतर मग लगेच भगवंताबद्दल बोलावे. आपण एक गोष्ट लक्षात घ्याय घ्यायला पाहिजे की आपण दिवसभर निरर्थक, वायफळ, व्यर्थ बडबड किती करतो आणि भगवंताविषयी बोलायचे म्हटले तर वेळ नाही अशी सबब सांगतो. परंतु विचार केला तर लक्षात येईल की वेळ नाही हा बहाणा आहे. नको त्या गोष्टी जाणून घेण्याकरता आपण आपल्याजवळ वेळ असतो. कुणाच्या घरात काय चाललंय, त्या सासू सुनाचं आपसात जमतं की नाही, त्या अमक्याची मुलगी म्हणे मुलाबरोबर पळून गेली, त्या अमक्याचा मुलगा व्यसनी आहे. तसेच टी व्हीवरील सिरिय सिरियल सिरियलबद्दल चर्चा करायला आपल्याजवळ भरपूर वेळ असतो. त्यावेळी आपल्याला वेळेचा प्रश्न पडत नाही. परंतु आपल्याला जर खरं आपलं आत्मसुख आणि आत्मसमाधान पाहिजे असेल आणि आपलं हित करून घ्यायचं असेल तर समर्थ म्हणतात, मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे. हित म्हणजे काय? तर कल्याण करून घेणे. हे कसे साध्य होईल? तर रघुनायकाविन बोलू नको हो, सदा मानसी तो निजध्यास राहो.
भगवंत भक्ती भगवंताच्या भक्तीशिवाय तू इतर दुसरं काही बोलूच नको. सतत त्याचाच ध्यास धरावा. त्याकरता त्याची चरित्र वाचावी, निरनिराळ्या संतांची अभंग वाचावी, ज्ञानेश्वरी, दासबोध, रामायण यासारख्या ग्रंथांचं वाचन करावं. आणि अगदी सोपं म्हटलं तर रोज रामरक्षा, भीमरूपी स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, अथर्वशीर्ष इत्यादी म्हणावे. म्हणजे एकूण काय तर सतत आपण त्याच्याच अनुसंधानामध्ये आपल्याला जोडावे, त्याचाच निध निजध्यास ठेवावा. निजध्यास म्हणजे चोवीस तास सतत मनामध्ये त्या भगवंताविषयीच बोलावे, दुसरं काही नाही. निजध्यास म्हणजे छंद. हे मना, तू इतर कुठला छंद लावून घेण्यापेक्षा भगवत भक्तीचा छंद लावून घे, त्याने तुझे नक्कीच हित होईल. कवी गोविंद म्हणतात, असा धरी छंद छंद जाय तुटोनिया भवबंध, असा धरी छंद छंद जाय तुटोनिया भवबंध. भवबंध म्हणजे संसाराचे बंधन. तू जर भगवंताच्या नामाचा छंद लावून घेतलास तर तुझं संसाराचं बंधन आपोआप तुटून पडेल. पुढे गोविंद म्हणतात, अशा या छंदी किती एक तरती, अशा या छंदी किती एक तरती, नराचे नारायण ते होती, नराचे नारायण ते होती, दीनबंधू आपुला करीती, दीनबंधू आपुला करीती, निज सुख कंद जाय तुटोनिया भवबंध, असा धरी छंद जाय तुटोनिया भवबंध. या भगवत नामाच्या छंदाने अनेकांचे कल्याण झाले, नराचे नारायण झाले आणि त्यामुळे त्यांना भगवंताची प्राप्ती झाली. तो भगवंत निजसुख कंद आहे, म्हणजेच तो सुखाचा कंद आहे. त्याच्या नामाने आपल्याला नक्कीच आत्मसुख प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ या श्लोकामध्ये आपल्याला सूचना करतात आहे की हे मना, तू इतर काही गोष्टी बोलणं सोडून दे आणि सतत परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये स्वतःला गुंतवून ठेव, त्यातच तुझ्या जीवनाचं कल्याण आहे. धन्यवाद. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवावे आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.